नमस्कार, welcome, सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या या स्पेशल जबरदस्त व्हिडिओमध्ये. आणि मी Pritam Patil, FinancialFreedom wealth mindset coach आणि आर्थिक नियोजन हीच काळाची गरज या पुस्तकाचा बेस्ट सेलिंग अमेझॉन ऑथर. हा अतिशय इम्पॉर्टंट महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासाठी ठरणार आहे. मी गॅरंटी आणि अश्युरिटी देऊन सांगतोय, because या व्हिडिओमध्ये जे आपण शिकणार आहोत ते म्हणजे Saving vs इन्व्हेस्टमेंट. तुम्ही किती वर्ष झाले काम करून राहिले पैशासाठी, जॉब करून राहिले असाल, बिझनेस करून राहिले असाल, पैसे कमवून राहिले असाल, पण तरी सुद्धा तुम्हाला कुठेतरी असं फील होतंय ना की अरे यार, एवढे पैसे झाले, पैसे कमावतोय, जॉब करतोय, बिझनेस करतोय, पण कुठेतरी आहे ते लाईफ पाहिजे तशी लाईफ जगू शकत नाहीये किंवा पैसा माझा वाढून राहिलेला नाही. Because आपल्याला Saving आणि Investing मधला डिफरन्स अजूनही खूप जणांना माहिती नाहीये. म्हणून या व्हिडिओमध्ये आपण स्टेप बाय स्टेप डिस्कस करणार आहोत की Saving काय असतं, Investing काय असतं आणि डिटेलमध्ये डिफरन्स काय येतो, ह्या सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणून व्हिडिओ काय करा, पहिली गोष्ट तर शेवटपर्यंत बघा आणि नोट्स बनवायला जमलं तर नक्कीच बनवा. सो पुढे जाऊयात डायरेक्टली की Saving आणि इन्व्हेस्टमेंट मधला डिफरन्स समजून घेण्यासाठी. जसं की या व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला म्हटलंय की तुम्ही दहा वर्ष, पंधरा वर्ष, वीस वर्ष झाले असतील तुम्ही पैसे कमवून राहिले जॉबच्या माध्यमाने किंवा बिझनेसच्या माध्यमाने, बट कुठेतरी तुम्हाला एक असं फील नाही होऊन राहिलंय की यार माझ्याकडे पाहिजे तेवढी Saving नाहीये, मुलांच्या शिक्षणासाठी म्हणा, माझ्या रिटायरमेंटसाठी म्हणा, किंवा एखादं घर घ्यायचंय, एखादी कार घ्यायची आहे, माझा पैसा पाहिजे तसा वाढून राहिलेला नाहीये. Because saving हा फक्त तुम्हाला काय करू शकतो, सर्व्हाइव्ह करू शकतो. हा तुम्हाला सर्व्हाइव्ह करू शकतो, तुम्ही जीवन जगाल, बट Investing तुम्हाला जीवनात रिच बनू शकतो. Saving तुम्हाला रिच नाही बनू शकत, बट Investing तुम्हाला रिच बनू शकतो, हे अंडरस्टँड करून घ्या. म्हणून Investing आपल्याला करायला सुरुवात करावी लागेल. आता इथे विथ एक्झाम्पल आपण एका समजून घेऊयात की Saving मध्ये आणि Investing मध्ये किती फरक येतो, किती डिफरन्स येतो, जेणेकरून तुम्हाला अंडरस्टँड होईल की आपण Saving च करत राहायला पाहिजे की इन्व्हेस्ट करायला सुरुवात करायला पाहिजे. मी एका उदाहरणासोबत तुम्हाला समजून सांगतोय. दोन मित्र होते, एक होता राज आणि एक होता समीर. दोघालाही पन्नास हजार रुपये पगार होता. राज सुद्धा दर महिन्याला दहा हजार सेव्ह करायचा आणि समीर दहा हजार दर महिन्याला इन्व्हेस्ट करायचा. राजनी काय केलं, दर महिन्याला दहा हजार रुपये Saving अकाउंटमध्ये सेव्ह करायचं ठरवलं आणि दहा हजार रुपये त्यांनी सेव्ह केले. यांनी दहा हजार रुपये सेव्ह केले, दहा वर्ष राजकडे बारा लाख रुपये गोळा झाले. परंतु समीरनी दहा हजार रुपये इन्व्हेस्ट केले. त्यांनी काय झालं, दहा हजार रुपये इन्व्हेस्ट केले तर त्याच्याकडे दहा वर्षात पंचवीस लाख रुपये गोळा झाले. हे का झालं? त्याच्याकडे बाराच लाख झाले आणि याच्याकडे पंचवीस लाख झाले का? याच्या मागचं काय रिझन आहे? तर फक्त आणि फक्त पॉवर ऑफ Investing. आपल्याला Investing चा पॉवर अंडरस्टँड अजूनही खूप लोकांना झालेला नाहीये, जो आपल्याला कळणं गरजेचं आहे. आता इथे मी तुम्हाला सांगेल, Saving जर तुम्ही कराल ना, difference between investing and saving यातला फरक जर तुम्हाला समजायचा असेल, Saving तुम्ही कराल ना, तुमचा पैसा सेफ राहील, त्यात काही डाऊट नाहीये. तुमचा पैसा सेफ राहील, तुम्ही चांगल्या प्रकारे सर्व्हाइव्ह कराल, रिस्क कोणत्याही प्रकारची राहणार नाही, बट रिटर्न सुद्धा कमी राहणार. पण तेच तुम्ही Investing कराल, पैसा ग्रो करेल, तुमचा मनी ग्रो करेल, पैसा ग्रो होईल, रिस्क थोडीफार राहील, बट तुम्हाला रिच लवकरात लवकर बनायला मदत करेल किंवा तुमच्या जीवनातले जे काही आर्थिक ध्येय आहे ते लवकरात लवकर तुम्हाला अचीव्ह व्हायला मदत होईल. आता अगेन एक्झाम्पल सोबत विथ नंबर तुम्हाला जर समजून घ्यायचं झालं, let's see तुम्ही दहा हजार रुपये दर महिन्याला सेव्ह केलेत आणि Saving अकाउंटमध्ये तुम्हाला थ्री पॉईंट फाईव्ह पर्सेंटचा rate of interest let's see की मिळाला. पुढच्या दहा वर्षात तुमच्याकडे होऊन होऊन किती गोळा होणार आहे? बारा लाख रुपये तुमचे सेव्ह होणार आणि थोडाफार त्याच्यावर मिळाला तर इंटरेस्ट मिळेल. पण तेच जर तुम्ही इन्व्हेस्ट केले दहा हजार रुपये महिन्याला S I P mutual fund सारख्या ठिकाणी आणि तिथे जर तुम्हाला ट्वेल्व पर्सेंट बारा पर्सेंटचा जरी परतावा मिळाला तर करीबन तुमच्याकडे दहा वर्षात पुढच्या तेवीस लाख तेवीस हजार रुपये गोळा होऊ शकतात. ऑलमोस्ट डबल ऑलमोस्ट डबल पैसा गोळा होऊन राहिलाय. हे अंडरस्टँड करून घ्या की Saving आणि Investing मध्ये किती मोठा डिफरन्स येतो. आणि मला असं वाटत नाही की तुमच्या जीवनात तुम्ही फक्त सेव्हिंगच करत राहावं, तुमच्या कष्टाने मेहनतीने कमावलेल्या पैशाला तुम्ही त्याला इन्व्हेस्टमेंट सुद्धा करावं. मी अंडरस्टँड करू शकतो काही कॉमन मिथ आहे, मिस्टेक्स आहे जे लोक करतात. जसं की खूप जण म्हणतात I will start investing later. अरे लेटर काय असतं यार, पासून कमवायला लागतो ना तेव्हापासूनच सुरुवात करावी लागते Investing करायला. त्यावेळेस येणाऱ्या दहा वर्षात पंधरा वर्षात आर्थिक स्वातंत्र्य मिळवणं पॉसिबल होतं. तुम्ही म्हणाल I will start later ना, ते इन्व्हेस्टमेंट म्हणणार I will also grow later, right? तो अगर आपके साथ ऐसा नहीं होना चाहिए, ऐसा अगर आपको लगता है ना, तो अंडरस्टैंड कर लीजिए, जितना जल्दी इन्वेस्टमेंट के लिए शुरुआत कर सकते हैं ना उतना जल्दी करिए, बेस्ट है आपके लिए. आणि तुम्ही म्हणाल की नाही, मी ज्या वेळेस माझ्याकडे राहील, ज्या वेळेस माझ्याकडे येईल, ते कधी येणार नाही, कधी राहणार नाही. तुम्हाला ती सवय लावावी लागेल. काही लोक हे सुद्धा म्हणतात Investing करताना रिस्क आहे. अरे भाई, जिंदगी जीते समय भी रिस्क है. रिस्क कुठे नाही तुम्ही सांगा ना मला. जीवन जगताना रिस्क नाहीये का? ऑफिसमध्ये जाताय ना, मग ऑफिसमधून घरी बाईकने जाता तर रिस्क नाहीये का? घरी पोहोचेलच याची काही गॅरंटी आहे का? नाही आहे ना. मग Investing मध्ये सुद्धा रिस्क राहणार आहे. कॅल्क्युलेटेड रिस्क घ्या ना. कॅल्क्युलेटेड रिस्क म्हणजे काय? शिका, नॉलेज घ्या, तशा लोकांसोबत राहा. तुम्हाला जर कळत नाहीये कुठे जावं, कुठे शिकावं, काय मिळेल, डिस्क्रिप्शन मध्ये मी लिंक देतोय माझ्या अपकमिंग फ्री ऑफ मास्टर क्लासची. रजिस्टर करा डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या लिंकवर आणि upcoming free of cost master class माझा अटेंड करा, तुम्हाला अजून डीपमध्ये क्लिअरिटी येईल. आणि महत्वाची गोष्ट, काही लोक हे सुद्धा म्हणतात I don't have enough money, माझ्याकडे पैसेच नाहीये, मी इन्व्हेस्ट कसे करू? ते पैसे आज नाहीये, ते उद्या पण नाही राहणार, परवा पण नाही राहणार.
आज जे काही आहे ना त्याच्यातून पाचशे रुपयांनी इन्व्हेस्ट करायला सुरुवात करा. S I P mutual fund करायला सुरुवात करा किंवा जिथे कुठे तुम्हाला वाटतंय जिथे कंपाऊंडिंग इंटरेस्ट मिळू शकतो, आपल्या महागाईपेक्षा जास्त परतावा मिळू शकतो, अशा ठिकाणी गुंतवायला सुरुवात करा. बघा, अजून पुन्हा या व्हिडिओच्या एंडला एवढंच सांगेल, Saving तुम्हाला जीवनात फक्त सर्व्हाइव्ह करू शकतं, Investing तुम्हाला तुमच्या जीवनात रिच बनू शकतं. म्हणून Saving करत राहाल, सर्व्हाइव्ह करत राहाल, आहे तेच परिस्थिती समोर सुद्धा आपल्याला बघत राहायला भेटेल. बट इन्व्हेस्टमेंट करायला सुरुवात कराल तर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये रिच बनू शकाल, वेल्थ क्रिएट करू शकाल. माझ्या स्वतःच्या उदाहरणापासून सुद्धा तुम्हाला सांगायचं झालं तर मी वयाच्या एकवीसव्या वर्षापासून दोन हजार रुपयाची S I P mutual फंडमध्ये इन्व्हेस्ट करायला सुरुवात केली आणि त्याला धीरे धीरे वाढवत गेलो आणि आज बघतोय तर जबरदस्त पोर्टफोलिओ बनलेला आहे. त्यातून पॅसिव्ह इन्कम सुद्धा एवढं येतंय की जरी घरी बसलो तरी घर बसून सुद्धा घर चालू शकतं. एवढा जबरदस्त पॉवर त्याच्यामध्ये आहे. किती? मागच्या दहा बारा वर्षात. म्हणून तुम्हाला सुद्धा सांगेल, कंपाऊंडिंगचा इफेक्ट तुम्ही स्वतः हा बघा, हा स्वतः त्याच वेळेस बघाल ज्यावेळेस तुम्ही स्वतः इन्व्हेस्ट करायला सुरुवात कराल आणि येणाऱ्या तीन पाच दहा वर्षांनी ज्यावेळेस तुमची तुमची इन्व्हेस्टमेंट तुम्ही बघाल ना, त्यावेळेस तुम्हाला फील होईल की अरे यार, pritam patil सारखा व्हिडिओ भेटला होता, पाटीलचा व्हिडिओ भेटला होता, तो बघितला आणि इन्व्हेस्टमेंट करायला सुरुवात केली, तर आज बघतोय तर जबरदस्त अमाऊंट बनलेली आहे. म्हणून या व्हिडिओच्या एंडला मी तुम्हाला एवढंच विचारेल की तुम्ही आहे तशीच Saving करताय तर तेच करत राहणार आहात आणि मागचे दहा पंधरा वर्ष झालेत कमवून राहिलेत आणि आजही तेच फील होतंय की अरे यार माझ्याकडे इनफ पैसे नाहीये, असंच तुम्हाला येणाऱ्या अजून दहा वर्षानंतर पण फील व्हावं असं वाटतंय का? जर नाही ना, Investing करायला सुरुवात करा. आणि Investing करायला सुरुवात करणार असेल तर कमेंटमध्ये लिहा investing or invest in the chat box, comment box, आणि मी तुमच्या प्रत्येकाची कमेंट बघेल आणि त्याच्यावर रिप्लाय सुद्धा करेल, because investing can help you to become a rich. I hope तुम्हाला क्लिअरिटी आली असेल, Saving आणि Investing मधला डिफरन्स कळाला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल चॅनलवर पहिल्यांदा आला असेल ना तर सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉनच्या बटनला, जे की फ्री ऑफ कॉस्ट आहे, हिट करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या अपकमिंग व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील आणि असेच चांगले चांगले व्हिडिओज तुम्हाला माझे भेटत राहील, शिकायला मिळेल. आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन रजिस्टर करून घ्या. Upcoming master class free of cost तुमच्यासाठी, जो अटेंड करा, अजून तुम्हाला डीपमध्ये क्लिअरिटी. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडलाय. Bye, take care, stay happy, stay healthy, stay wealthy always. Signing off, Pritam Patil. जय महाराष्ट्र. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.